प्रभू श्री रामचंद्र की जय. आज आपल्या सगळ्यांची पाचशे वर्षापूर्वीची जी मनोकामना होती ती फायनली पूर्ण होणार होती. आपल्या अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामांचा आज जो pranpratishta सोहळा आहे तो संपूर्ण होणार होता आणि त्या सोहळ्यासाठीच आमच्या पण इकडे सकाळी तीन वाजल्यापासूनची ही लगबग सुरू होती. आता एवढ्या सकाळी मी शूट नाही घेतलं, कारण तेव्हा कसं अंगण झाडणं वगैरे, पाणी आलेलं होतं ते, आणि इवन मी सुद्धा स्वतः एवढ्या लवकर नाही उठले, आई आणि ते उठलेले होते. मग आमचे जे वाड्यातले आहेत ना त्या सगळ्यांनी छान अंगण वगैरे धुतले, काहींनी शेणाने सारवलेलं होतं. तर या ठिकाणी आम्ही सगळ्या ज्या सुना होत्या घरातल्या त्या सगळ्या मिळून असं रांगोळी काढत होत्या. इथून तिथून पूर्ण वाड्यात रांगोळी काढायचं ठरलेलं होतं. तर आधी आम्ही जी बॉर्डर असते ना ती डेकोरेट केली छान, जेणेकरून ना की सगळा जो परिसर आहे तो एकदम छान दिसला पाहिजे, एकदम डाझलिंग वाटलं पाहिजे, लखलखीत वाटलं पाहिजे. आणि मध्ये असे मोठमोठे फुलं काढत होतो आम्ही, जेणेकरून रस्ता असा भरीव दिसला पाहिजे आणि अट्रॅक्टिव्ह दिसला पाहिजे. त्याच्यामुळे तर गुलाल आणि रांगोळी या दोनच आम्ही क याचा वापर करून संपूर्ण जे अंगण आहे ते एकदम छान मस्त केलं.
हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपलं Priyanka Bharat या यूट्यूब चॅनल मनापासून स्वागत करते. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. जय श्रीराम. आज फायनली बावीस जानेवारी आलेली आहे आणि श्रीरामांच्या pranpratishta सोहळा जो सोहळा आहे तो सगळ्या संपूर्ण भारतामध्ये सुरू झालेला आहे. आमची सकाळपासूनच लगबग होती. तुम्ही बघितलं असेल सुरुवातीला तर संपूर्ण वाड्यामध्ये, आता इकडे गावाकडे वाडाच म्हणतात, तर वाड्यामध्ये छान रांगोळी काढली गेलेली आहे आणि कलशची दिंडी यात्रा वगैरे पण निघते आहे. तर तेच मी तुम्हाला दाखवते. बाहेर वासरू ओरडत आहे, <laughs> त्याचा बॅकग्राऊंड म्युझिक येत असेल. तर चला पटकन मी ना आज ऑरेंज घालायचं होतं, पण माझ्याकडे ऑरेंज साडी नव्हती. मी सासूबाईंची, माझ्या लहान सासूबाई आहेत ना, तर घातलेली आहे ही साडी ऑरेंज कलरची अशी. तर काय करणार, तर पर्याय नसल्यामुळे मी पण घेतली. आम्ही सगळ्यात साधेच तयार झालेलो असतो. दोन वेळेस तयारी करायची आहे. आता साधी यात्रा आहे, नंतर मोठी दुपारी म्हणजे संध्याकाळी एक मोठी यात्रा निघेल, तेव्हा वेगळी तयारी असेल, म्हणून मी सिम्पलच तयारी केलेली आहे. तर आता चला बाहेर जाऊया.
तर इकडे जसं मी सकाळी तुम्हाला सांगितलं की ध्वजयात्रा निघणार होती, तर इकडे साधारणतः दहा वाजेच्या आसपास एक ध्वजयात्रा आता निघाली. हा जो ध्वज होता तो म्हणजे आमच्या घराजवळचा जो एरिया होता एखादी किलोमीटरपर्यंतचा, तिथपर्यंत ही होणार होती आणि सगळे याची पूजा करत होते. या यात्रेत आम्ही घरातल्या सगळ्या बायका सामील झाल्या होत्या, माझ्या मो दोघी सासूबाई, माझ्या जेठाणीबाई, आणि सगळ्यांनी ऑरेंज घातलेलं होतं.
इथे संध्याकाळच्या
यात्रेसाठी मी तयार झालेली आहे, दांडी यात्रेसाठी. सो सिम्पल आणि सोपर लुक केलेला आहे. साडी मी घातलेली आहे. आता भरत नाही आहे म्हणून मला तुम्हाला असं दाखवायला लागतं आहे. प्लीज हा मेसीनेस इग्नोर करा. I hope मी दिसतीये तुम्हाला. निधीला पण मी छान तयार केलेलं आहे. निधीला थोड्या वेळात दाखवते, ती बाहेर खेळायला गेली कारण लगेच. सो आता बघू किती वेळात हे निघतं, मग मी बोलते तुमच्याशी. तर साधारणतः चार साडेचारला आम्ही गेलो जिकडे जी पदयात्रा सुरू होते ना, ती मिरवणूक सुरू होते तिकडे. आणि असं इथून सुरुवात बैलगाड्यापासून होती. त्याच्यानंतर लेझिम आणि कावडी इथे मुलं खेळत होते, म्हणजे ग्रुप ग्रुप होते. आणि मिरवणूक मला खूप भव्य दिव्य दिसते आहे पुढे. तर आता आपण इथून बघूया की कशी असेल मिरवणूक. आम्ही मागे याच्यात होतो, लेडीजची जी मिरवणूक आहे तिथं. हे शूट भरत घेत आहेत पूर्ण. जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
आणि आज नशिबाने आम्हाला शबरीचे बोरही खायला मिळाले. ए शबरीने एकच बोर दिला ॲक्च्युली आम्हाला पर पर्सन, आणि लय आंबट लागलेलं हे बोर जे होतं ते, पण छान वाटलं.
आम्ही आमच्या घरापर्यंत पोहोचलो आणि मी, माझ्या लहान सासूबाई, माझ्या जेठाण्याबाई आणि निधी आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आता थांबून जाऊ, कारण खूप लांब व्यास मंदिरापर्यंत जायचं आहे.
मिरवणुकीतून घरी आल्यानंतर संध्याकाळ झालेली होती आणि संध्याकाळी दिवे लावायचे होते, कारण आज दिवाळी आहे त्यामुळे. तर आधी घरी दिवे लावले आम्ही सगळ्यांनी. त्यानंतर प्रत्येक घरातनं पाच दिवे आम्हाला चौकात घेऊन जायचे होते. घराजवळ चौक आहे तिथे, कारण चौकात दिव्यांनी पूर्ण असं सजवायचं होतं. दिव्यांनी तो जो चौक होता तो लखलखीत झाला पाहिजे, त्यामुळे तर आधी तिकडे दिवे ठेवले, प्रभू श्रीरामांचा फोटो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोजवळ. त्यानंतर इकडे जय श्रीराम जे फुलांनी नाव काढलेलं होतं तिथेही दिवे ठेवले, ते पण छान व्यवस्थित डेकोरेट केले. आणि त्याचबरोबर प्रभू श्रीराम आणि सीतामाता यांची पण रांगोळी काढलेली होती, तर तिथेसुद्धा जी रांगोळी आहे ती पूर्ण दिव्यांनी पण डेकोरेट केली. ॲक्च्युअलमध्ये ती रांगोळी खूप छान दिसते आहे आणि दिव्यांनी डेकोरेट केल्यानंतर अजून छान दिसली. मला प्रचंड आवडली ही रांगोळी.
प्रोग्राम झाला, आता जेवणाला बसतोय. पंक्तीतून सगळ्या बायका बायकांच्या आधी पंगत बसते आमच्या वाड्यामध्ये. इकडे सगळ्या आहेत, मी, निधू, परी, माझ्या जेठानीबाई, सासूबाई, आई. जेवण काय आहे हे तुम्हाला आता वाढल्यानंतरच समजेल.
तर जेवणात होत्या वरणबट्टी. आता खानदेशी असल्यामुळे वरणबट्टी असते किंवा आमच्याकडे नवरात्रीमध्ये किंवा गणपतीत जो भंडारा होतो तिथे फौजदारी डाळ, हे दोन I menu जे आहे ते फिक्स झालेले आहेत. तर बट्टीचा मस्त असा बारीक चुरमा करून घेतला आणि वरणबट्टी म्हटलं की घोटलेल्या वांग्याची भाजी येते. खाऊन बघा पंक्तीमध्ये खूप छान लागतं. आणि इथे जी पत्रवाळी दिली जाते ती कागदाची दिली जाते, प्लास्टिकची नाही दिली जात. आणि केळीचे पान अवेलेबल नव्हते त्याच्यामुळे तर मी चुरगळून घेतलं, जेणेकरून वरण टाकल्यावर ते खाली यायला नको म्हणून. आणि बघा असं छान काला मोडल्यानंतर याच्यावर छान वरण टाकलं जातं आणि तुपाची धारसुद्धा आमच्याकडे टाकली जाते. एक नंबर लागतं आणि पोट भरून जेवण होतं. आम्ही सगळे इतके थकले होतो ना, त्याच्यामुळे वरणबट्टीचं जेवण खूप भारी लागलं. आणि जिलेबी होती. तर आता जेवण करतो आणि मग बोलते.
काल रात्री उशीर झाला आणि खूप थकलो होतो, त्याच्यामुळे मी व्हिडिओ एडिट करत करत झोपले आणि दुसऱ्या दिवशी लगेच निघायचं होतं, कारण भरतला सुट्टी नव्हती आणि त्यांचे कॉन्फरन्स कॉल असतात नऊ वाजता, त्याच्यामुळे आम्हाला आठ वाजताच निघणं गरजेचं होतं. थंडी इतकी वाजत होती, तुम्ही बघू शकता सूर्य इतका म्हणजे ऊन इतकं आहे तरी पण भयानक थंडी वाजते, कारण इकडे मी आधी सांगितलं की बागायती एरिया आहे त्याच्यामुळे. आणि आम्ही यावलच्या थोडं पुढे आलो, त्याच्यानंतर मी हे शूट घेतलेलं आहे.
तर लवकर घरी आलो आम्ही, सव्वा आठला निघालो आणि नऊ वाजता पोहोचलो घरी, कारण भरतला भरतचे कॉन्फरन्स कॉल सुरू होऊन जातात ना नऊ वाजता, त्याच्या आधी पोहोचायचं होतं आणि पोहोचलो आणि लगेच त्यांचे कॉन्फरन्स कॉल सुरू झालेत, म्हणून लवकर आलो. थांबायचं होतं कारण परवा आणखी प्रोग्राम आहे आमच्या तिथे वाड्यात, मजा येते. आणि निधीची पण इच्छा नव्हती निघायची, पण मग कसं असतं इकडचेही कामं पेंडिंग राहून जातात आणि त्यात मग भरतची पण धावपळ होऊन जाते, अपडाऊन अपडाऊन, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, येऊन गेलो आम्ही. पण खरंच खूप छान झाला, म्हणजे इतकं भारी वाटलं ना. आणि फायनली मेरे घर राम आहे हे सेंटेन्स पूर्ण झालेलं आहे आता. मस्त वाटलं कालचं पण, सगळे रामभक्त वगैरे ते बघून आणि छान एन्जॉय केलं. तर बस आजचा व्हिडिओ मी आता इथेच एन्जॉय संपवते आहे. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.